घोडबंदर रोड येथे M M R D A महानगरपालिकेसह विविध यंत्रणांची कामं मोठ्या प्रमाणात सुरू आहेत. सदरची विकास कामं अगदी संथगतीने सुरू असल्यामुळे याचा मोठ्या प्रमाणात नागरिकांना त्रास सहन करावा लागतो आहे. प्रचंड वाहनांची वर्दळ असलेल्या या रस्त्यावर मेट्रोसह घोडबंदर सेवा रस्ता मुख्य रस्त्यात विलिनीकरणाचं काम, उड्डाणपूल, त्यावर पडलेले खड्डे, उघडी गटारं, विविध ठिकाणी केलेलं खोदकाम यामुळे रस्त्याची दुरावस्था झाली असून वाहतूक कोंडीमुळे प्रचंड मनस्ताप नागरिकांना सहन करावा लागतो आहे. त्यामुळे जनतेत नाराजी व्यक्त होत आहे. याबाबत प्रशासनाचं लक्ष वेधण्यासाठी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून ठाणे शहर काँग्रेसचे अध्यक्ष विक्रांत चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली घोडबंदर रोड येथील आनंदनगर नाका येथे लक्षवेधी निषेध आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनाला माजी मंत्री आमदार डॉक्टर जितेंद्र आव्हाड, धर्मराज्य पक्षाचे नेते यांच्यासह विविध संघटनांनी उपस्थित राहत पाठिंबा दिला. या आंदोलनाला भाजपचे आमदार निरंजन डावखरे यांनी पाठिंबा देऊन मुख्यमंत्र्यांचं निवेदन स्वीकारलं आणि याबाबत अधिवेशनात आवाज उठवणार असल्याचं सांगितलं.
वरून मुंबईला जायचं असेल काय हाल सहन करावे लागतात. चोवीस तासातले पाच तास या वाहतूक वाहतुकीला द्यावे लागतात आणि त्यामुळे लोक फार हे आहेत, अतोनात हाल सहन करतायत, लोकांना त्रास होतोय, आरोग्यावर हे निर्माण होते, वाहतूक कोंडीचा त्रास होतोय आणि याच्यामध्ये पोलिसांचा कोणताही त्रास नाही. एवढे रस्त्याला खड्डे आहेत, हे मेट्रोचं काम एवढं अपूर्ण, त्याचे गडर पडलेले नाहीत, त्याचे पत्रे लागलेले आहेत, वाहतूक कोंडी, अवजड वाहनांना पोलिसांनी सांगून सुद्धा अवजड वाहनांना वाहनांना थांबवली जात नाहीत. पोलिसांनी स्वतः अहवाल दिलेला आहे की अवजड वाहने इकडं नको, बाहेरून वळवा. परंतु हे सरकार सरकार म्हणण्यापेक्षा हे ठाण्यातले जे नेते आहेत एकनाथ शिंदे आणि प्रताप सरनाईक हे काही लक्ष देत नाहीत. यांना फक्त हे टेंडरमध्ये यांना इंटरेस्ट आहे. कुछ कमी काम यांचं धोरण, मुंगीलाल के सपने यांनी जे म्हटलं होतं आरे राजीवना, तसेच मुंगीलाल के स्वप्ने हे देत आहेत. पुढे दहा वर्ष ही मेट्रो होणार नाही आणि म्हणून हा दबाव वाढवण्यासाठी ठाणे काँग्रेसही आंदोलन. पुढचं पाऊल P I L P I L वर्षभरात दोन वर्षात मेट्रो पूर्ण व्हावी याकरता पी I L करणार.
आज ठाणे काँग्रेसच्या वतीने या इकडे विक्रांतजी चव्हाण यांनी घोडबंदर रस्त्याच्या संदर्भातलं एक आंदोलन घेतलं होतं. त्यांनी या संदर्भातली मलाही माहिती दिली होती आणि सांगितलं होतं की आपण माननीय मुख्यमंत्र्यांकडे हे निवेदन ठाणेकर म्हणून पोहोचवणं गरजेचं आहे. या दृष्टिकोनाने काँग्रेसचा हा निवेदन मी स्वीकारलेला आहे. निश्चितपणे येत्या अधिवेशनामध्ये माननीय फडणवीस साहेबांच्या दृष्टिकोनाने आम्ही हा विषय त्यांच्यासमोर मांडू आणि ठाणे म्हणून ठाणे या दृष्टिकोनाने हा विषय निश्चितपणे सोडवला जाईल. कारण ज्यावेळेस ठाणे हा विषय येतो, ठाण्याचा आत्तापर्यंतचा हा एक संस्कार राहिलेला आहे की ठाण्याच्या विकासासाठी प्रत्येकजण आपले राजकीय जोडे बाजूला ठेवून सगळ्या ठाणेकरांसाठी एकत्र येत असतात. हे संस्कार जपण्याचं काम आज आम्ही सगळेजण एकत्रित या इकडे करत आहोत.